नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडतं चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस संदर्भात पाहू शकता बघा, अठरा जुलैपासून भरती परीक्षा सुरू. जिल्हा परिषद पेसा परीक्षेसंदर्भात अपडेट आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, जी डी पीच्या संदर्भातची काय माहिती ती आपण या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जळगाव जिल्हा परिषद भरती प्रक्रिया अठरा जुलैपासून परीक्षेला सुरुवात होणार. जळगाव जिल्हा परिषद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात जळगावसह नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, ठाणे आदी जिल्ह्यातील संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध पदांच्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिकेसाठी अठरा जुलैला, आरोग्य परिचारिका पदासाठी एकोणावीस जुलैला तर आरोग्यसेवक पुरुष पदासाठी तेवीस व चोवीस जुलैला परीक्षा होणार आहे. तर बघा, ह्या ठिकाणी ही जी काही पदं भरली जात आहेत ती पेसा क्षेत्रामध्ये बिगर पेसा पदं येत असतात, त्या पदांची या ठिकाणी ही परीक्षा होणार आहे. अठरा जुलैपासून ते जवळपास तीस जुलैपर्यंत तुमच्या या परीक्षा चालणार आहेत. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.